नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेतच असशीला. तर चला, आपण आज जात आहोत कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन. यामध्ये आपण कचरा कचऱ्यामध्ये कोणकोणते प्रकार असतात, कचऱ्यापासून काय बनवले जाते, ओला कचरा, सुका कचरा कसा कसा वेगवेगळा केला जातो, कशा प्रकारे त्याला आपण वेगवेगळं केलं जातं, हे आपण पाहणारच आहोत. तर चला, आपण कोल्हापूरमध्ये गेलो होतो, तर चला बघूयात आपण. तर कोल्हापूरमध्ये आपण कसबा बावडा येथे सर्किट हाऊसजवळ आहे, तिथे गेलो होतो आपण. तर चला बघूयात आपण पुढे.
उजव्या हाताला टाकी आहे, दिसायला काय? त्या टाकीमध्ये येते तिथं. त्या टाकीमध्ये काय होतंय, बायोगॅस तयार होते तिथे त्या ओल्या कचऱ्यावर. इथे एक होत्या आणि प्लस हे दोन शेड आहेत ना, तिथे एक होत्या. म्हणजे दोन ठिकाणी आपले ओल्या कचऱ्याचे प्लांट आहेत. म्हणजे फक्त ओला आणि सुका कचरा हा पडलेला तुम्हाला दिसतोय, तो जातो इकडं. इकडे आपले सगळं टिपिंग फ्लोअर ते आहेत, चाळणी बिळणी आहे, त्याच्यावरून वेगवेगळे म्हणजे आत वेगवेगळे पार्ट आहेत. ते सगळं असं सायकल करत शेवटला घाण बाहेर पडत्या. त्यातले वेगवेगळे सगळे मटेरियल वेगवेगळे होते. प्लास्टिक वेगळे होते, चप्पल वेगळे होते, बूट वेगळे होते, बाटल्या वेगळ्या होत्या, ते सगळं आतमध्ये वेगवेगळे होते. हा, तुम्हाला नंतर हे फिरून बघायचं आहे सगळं काय आहे ते. फक्त ही प्रोसेसिंग कशी आहे हे बघून घ्या. मी काय काय सांगितलं तुम्हाला, इकडे ओला कचरा आहे, इकडे सगळं कचरा म्हणजे मिक्स झालेला पडलाय, तो आतमध्ये जातोय प्रोसेसिंगला. त्यानंतर वरती पण तिकडे ओला कचऱ्याचं हे आहे. आणि हे फक्त फिरून घ्या तुम्ही, मग माहिती सांगतो तुम्हाला.
तर नमस्कार, प्रोसेसिंग इथून चालू होते, कचरा आणून टाकला जातो. तसं तसं याच्यातून आहे ना कचरा सेपरेट केला जातो. तर सेपरेट करण्याची मशीन तर तुम्ही बघू शकता, हा कचरा वन टाईम असा घेतो, इथे असे टाकला जातो. तर मशीन बघू शकता तुम्ही त्याची. तर हे जे लोक आहेत ते बसलेले आहेत सर्व घनकचरा वेगवेगळा करण्यासाठी. वेगवेगळा कशा प्रकारे केला जातो बघू शकता तुम्ही. तर बघा आता हा कचरा आणि कचरा वेगळा वेगळा करण्यासाठी हे सर्व लोक जण लोक बसलेले आहेतच. तर पुढे जर तुम्हाला गोल सर्कल दिसत आहे, त्याच्यामधून कंप्लीट म्हणजे कॅरी बॅग, सर्व कॅरी बॅग आहेत त्या वेगवेगळ्या होतात. तर बघू शकताय तुम्ही. आणि प्लस जो छोटा छोटा असेल म्हणजे ओला कचरा असेल तो साईडला होत आहे, तो ओला कचरा साईडला जात आहे तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे. तर ओला कचरा हा बनवण्यास, ओला कचऱ्यापासून काय बनवलं जाते तर तुम्ही पुढे बघू शकता त्याचे. तर बघून घ्या हे तुम्ही प्रोसेसिंग कसं होत आहे. तो साईडला जो मुलगा थांबलेला आहे तो कॅरी बॅग वेगवेगळी करत आहे. आणि तो जो सगळ्यात मुलाच्या इथं जो कचरा पडला होता तो वेस्टेज आहे, तो कचरा सिमेंट बनवतात, सिमेंट जो बनवतात त्यासाठी घेतला जातो. तर चला, हा हे हा आहे ओला कचरा. ओला कचरा बनवताना पूर्ण कंप्लीट सगळं वेगवेगळं केलं जातं, जसे की कॅरी बॅग असो, इलेक्ट्रॉनिक काय असो, सर्व वेगवेगळं केलं जातं. फक्त तो ओला कचरा टाकला जातो. तर त्यासोबतच ओला कचरा,
ओला आहे म्हणजे प्लांट कसला,
ओला कचरा
त्याच्यापासून लिक्विड तयार होते, ज्यूस, सगळ्या कचऱ्याचा या ज्यूस तयार होते आणि ते ज्यूस त्यामध्ये जाते, म्हणजे लिक्विड.
प्यायला दे.
तिथून पुढच्या टाकीला जाते बायोगॅस, म्हणजे गॅस तयार व्हायला.
बायोगॅस तयार होतो.
त्या गॅसचा उपयोग आपण सीएनजी म्हणून करू शकतोय, तिला इलेक्ट्रिसिटी म्हणून करू शकतोय.
सी एन जी म्हणजे इलेक्ट्रिसिटी.
आपल्या इथं इलेक्ट्रिसिटी तयार होते, जे जे बसवलं जनरेटर त्यामध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होत्या आणि ती इलेक्ट्रिसिटी आपल्या या प्लांट चालवण्यासाठी इथं वापरतोय.
हम्म.
म्हणजे प्लांट आपल्या विदाउट विदाऊट विद्युतचं, म्हणजे आपल्याला बाहेरची लाईट घ्यायला लागत नाही, त्याच्यावर प्लांट चालतोय. म्हणजे जे आमचा कचरा येतोय त्याच्यावरूनच लाईट तयार होते आणि ती लाईट इथंच आम्ही वापर करतोय. झालं. दुसरा उपयोग काय, बायोगॅस तयार होतोय, जे त्याच्यापासून सीएनजी तयार होऊ शकते किंवा गॅस पण तयार होऊ शकतोय. पण त्याचे प्लांट ते घालायला लागतात. आम्ही काय केले, आम्ही विद्युत म्हणजे इलेक्ट्रिसिटी तयार केली आहे. आमचा आता भविष्यात प्लॅन आहे की आम्ही सीएनजी तयार करणार आहे. असे वेगवेगळे कचऱ्याचे आपले वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकार प्लांट असतात. त्यानंतर सुका कचरा, सुका कचऱ्यापासून काय होते, आरडीएफ तयार तयार होते.
R D M.
हो नाडकर सर, आरडीएफ हे सांगताय काय? बघत बघत फक्त माहिती देऊया इथं पहिला.
बायोगॅसचा पाच मार्कला प्रश्न आहे तुमचा.
Bio
बायोगॅसचा येणारा कचरा ओला कचरा असतोय, तो डायजेस्टरला जातो. डायजेस्टरमधून त्याच्या मिथेन वायू तयार होतो आणि मग त्याच्यात विद्युत लाईट तयार होतो.
हा
समजलं? जनसेटमधून जे जनरेटर असतात ते पण बायोगॅसचे जनरेटर असतात.
बलून आहे तो, तयार होतोय आणि परत अपडाऊन
रेग्युलर जनरेटर नव आपल्या घरी वापरतात ते ते जनरेटर वेगळे असतात जनसेट. म्हणजे ओला कचरा बायफर्केशन करून त्यामध्ये सोडला जातो डायजेस्टरमध्ये.
जनरेशन पण वेगळं असतं.
त्याबरोबर पाणी पण सोडलं जातं. त्या पाण्याची पाईप आहे बघा तिकडे पुढे, ती चालू केली की त्या पाण्याच्या पाईपमधून त्याचं पूर्ण लिक्विड तयार होतं.
वेगवेगळे. तुम्हाला माहिती दिल्यानंतर चालू करून दाखवतो.
तिथे मिक्सर आहे टोटल.
प्रत्येकानं काय करा, थोडे थोडे जावा, इकडनं थोडी जावा, तिकडे थोडी जावा, तर बघा ते कसं तयार होतंय, ते कसं त्या पाण्यामध्ये टाकली जाते.
हम्म.
नंतर प्लांट फिरून पहा, आतमधला प्लांट फिरून पहा, मग तुम्हाला लक्षात येईल. अं, आपलं आरडीएफ बद्दल जरा सांगा.
sanitary इन्स्पेक्टरचं सगळं
आणि आपला सुका कचरा येतो आपल्याकडे. सुक्या कचऱ्यापासून आपण काय करतोय, तिथं डंप केलं जातोय. म्हणजे दोन्ही टिप्परमध्ये दोन कंबाईन असतात, ओला कचरा आणि सुका कचरा. मग सुका कचरा आपण तिथे डंप करतोय.
ओला आणि सुका.
त्यानंतर आपण बुलद्वारे ते आपण कन्व्हेअर बेल्ट आहे.
तर अं, आरोग्य विभाग, आरोग्य घनकचरा व्यवस्थापन आणि आरोग्य विभाग
आरोग्य डिपार्टमेंट चोवीस तास चालू असतो. चोवीस तास चालू असतो का घनकचरा आणि आरोग्य विभाग चोवीस तास चालू असतो.
हे कायम चालू असते. आपण आरोग्य घनकचरा व्यवस्थापन मध्ये आपण मोडतो.
हा मग काय म्हणून करतो
तुम्हाला चालू करून दाखवतो.
बघू.
या मॅपवरती डिटेल आहे बघा.
चालू.
रॅम्प बसून बलून पर्यंत जाणार.
आणि पहिला आलेला कचरा आपण दोन मिनिटं दोन मिनिटं
तर बघू शकता तुम्ही ओला कचरा कसा मिक्स केला जात आहे. तसेच ते मिक्स करताना त्याच्यामध्ये पाणी पण टाकलं जात आहे, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. का पाणी टाकतात तर पाणी आणि ओला कचरा मिक्स केल्यावर जे लिक्विड तयार होतं त्याचंच बा त्याचाच बायोगॅस तयार केला जातो, जेणेकरून बायोगॅस हे तिथल्या प्लांटमध्ये सर्व सफिशियंट होतो.
या मशीनमध्ये घालून हे गट्टे बांधल्यात ना सगळे प्लास्टिकचे,
आता ह्या हे तुम्ही प्लास्टिक बघू शकताच, ते प्लास्टिक कचऱ्यामधून आलेलं आहे.
हे सगळे प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे.
तुम्हाला वाटणार पण नाही की बाबांनो हे कचऱ्यामधून प्लास्टिक आलेलं आहे.
कचऱ्यात आल्यावर घाण असते, हे आता इथे स्वच्छ करून हे या मशीनमध्ये घालून स्वच्छ करतात आणि मग त्याचे असे गट्टे बांधतात.
ते जेणेकरून सर्व प्लास्टिकची जो घाण असतं ते ह्या मशीनद्वारे काढले जाते.
गट्टे बांधायला हे मशीन हायड्रोलिक प्रेशर हायड्रोलिक
तसेच मशीनचे गट्टे करण्यासाठी हायब्रो स्पेशल हे तुम्ही बघू शकता मशीन वापरले जाते. तसेच मला वाटते की आपण ओला कचरा सुका कचरा देताना कचरावाले का गा काकांना वेगवेगळा कचरा कचरा दिला तर कचरा व्यवस्थापनाला पण वेगवेगळा करण्यास मदत होते.
त्यानंतर जे आपला उरलेला जे राहतोय ना ते जातो बाहेर.
तसेच कोणतीही घाण होणार नाही पुढे जर तुम्ही सर्व कचरा वेगवेगळा तसेच प्लॅस्टिकचा वापर कमी केला तर पूर्ण ओला कचरा फक्त आणि फक्त ओला कचरा राहू शकतो असे मला वाटते.
परत ते परत सेग्रिगेशन होते काढून, म्हणजे ते आता लेडीज कसं करायला तसं तशा पद्धतीने. त्यानंतर
फक्त ह्या बेल्टवरून बाहेर जातो.
बाहेर जातोय. परत अजून
त्यातून वेस्ट काय असेल ते साईडला.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास like, share, comment, subscribe plus share पण करा व्हिडिओला माझ्या.
आता या इथं बुटं काढली जातात, चपलं काढली जातात, म्हणजे जे काय स्क्रॅप सारख्या वस्तू आहेत त्या सगळ्या असं हाताने जेवढं गोळा करून काढता येईल तेवढं काढतात. ही अशी वेगवेगळी पद्धतीने बसलेली असतात बघा.
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तुम्ही त्या साईडनं बघितला तरी बसलेली तुम्हाला दिसते.
Bye bye.
आणि शेवटला.